नमस्कार सर्वांना, जय हिंद व जय महाराष्ट्र. व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची अपडेट ही आपल्या महिला उमेदवारांसाठी आजची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर खूप दिवसापासून महिलांची ट्रेनिंगची बॅच या ठिकाणी पाठवण्याचे प्रस्तावित होते. तर या संदर्भात मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये माहितीसुद्धा दिलेली होती. तर आज या ठिकाणी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर आपले महिला सुरक्षाकर्मी यांना ट्रेनिंगसाठी पाठवण्यात येणार आहे. तर ते यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि ती यादी या या ठिकाणी मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर तुम्हाला ते या ठिकाणी मी यादी दाखवतो आणि जर आपण चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग तुम्हाला मी या ठिकाणी यादी दाखवतो. तर तुम्ही इथे या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता. तर हे बघा, आपल्या महिला सुरक्षाकर्मींसाठी बघा, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या महिला उमेदवारांना सूचना. तर महिला उमेदवारांची यादी आहे आणि महिला उमेदवारांसाठी काही सूचना आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. तर ही यादी कोणती आहे? तर ही यादी आहे नानवीज ट्रेनिंग सेंटर. तर आपलं राज्य राखीव पोलीस बल नानवीज आहे, तालुका दौंड, जिल्हा पुणे. तर इथे बघू शकता, राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र सिद्धांत नानवीज, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीकरिता दिनांक तीस नऊ रोजी तीस नऊ दोन हजार पंचवीस तीस तारखेला या ठिकाणी ट्रेनिंगसाठी हजर होण्याचे सांगितलेले आहे. तर बघू शकता इथं केंद्रावर हजर होणे आवश्यक आहे. प्रशिक्षण केंद्रावर केंद्राच्या ठिकाणी ज्या क्रमाने हजर होतील त्याप्रमाणे त्यांना कागदपत्र पडताळणी करून प्रशिक्षणासाठी हज हजर करून घेतले जाईल. प्रशिक्षण केंद्राची उमेदवार संख्या पूर्ण झाल्यास उशिरा येणाऱ्या उर्वरित उमेदवारांना पुढील प्रशिक्षण सत्रात संधी देण्यात येईल. तर यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना पण दिलेल्या आहे. या ठिकाणी सिक्युरिटी डिपॉझिट रुपये म्हणून तुम्हाला या ठिकाणी पंधरा हजार रुपयेसुद्धा सोबत न्यावे लागतात. त्यातले पाच हजार रुपये रिफंडेबल असतात आणि दहा हजार रुपये नॉन रिफंडेबल असतात. तर या संदर्भात मी तुम्हाला या अगोदरही अशी माहिती भरपूर वेळेस सांगितलेली आहे. तर इथे तुम्हाला काय घेऊन जायचे तर खाकी फुल पॅन्ट, महिलांसाठी खाकी फुल पॅन्ट आहे, पुरुष उमेदवारांसाठी हाफ फुल पॅन्ट असते, तर आपल्या महिला उमेदवारांसाठी खाकी फुल पॅन्ट आहे, दोन जोडी या ठिकाणी घेऊन जायचे आहे. आणि त्यानंतर पांढऱ्या रंगाचा पी टी शर्ट, ते पण दोन जो दोन नग म्हणजे जोडी घेऊन जायची. त्यानंतर ब्लॅक सॉक्स, ब्लॅक रंगाचा पी टी शूज आणि ब्लॅक नायलॉन बेल्ट. तर ह्या पी डी एफमध्ये जे सर्व माहिती आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सर्व पी डी एफ त्या ठिकाणी मिळून जाईल, तुम्ही त्यामध्ये ॲड होऊ शकता. चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे आणि इतर काही डॉक्युमेंटसुद्धा आहे ते सांगितलेले आहे. तर इथं बघू शकता, पॅन कार्ड, आधार कार्डच्या मूळ प्रतीसह प्रत्येकी एक झेरॉक्स, स्वतःचे पासपोर्ट फोटो साईजचे फोटो आणावेत. आणि त्यानंतर इतर काही साहित्य पण आहे, कपडे, स्वतः स्वखर्चासाठी पैसे, बेडरोल, ताट, वाटी, स्टील ग्लास, बकेट व मग, तर असे भरपूर सांगितलेले आहे.
आणि त्यानंतर उमेदवारांनी शारीरिकदृष्ट्या प्रशिक्षणासाठी सक्षम असल्याबाबत मान्य शल्यचिकित्सक, सिव्हिल सर्जन अथवा जिल्हा शासकीय रुग्णालय अथवा सिव्हिल हॉस्पिटल यांनी दिलेले वैद्यकीय प्रमाणपत्र तसेच खालीलप्रमाणे तपासणी केलेले वैद्यकीय अहवाल सादर करणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट घेऊन जावेच लागते. यापूर्वी बरेच व्हिडिओमध्ये सर्व माहिती सांगितलेली आहे, तुम्ही ते पण बघू शकता. तर अशा प्रकारे यादी आहे बघा, या ठिकाणी यादी दिलेली आहे. तर यामध्ये रिक्रूट मेरिट लिस्ट नंबर, त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर, कॅन्डिडेट नेम आणि नेम ऑफ ट्रेनिंग इन्स्टिट्यूट. तर या ठिकाणी कॅन्डिडेट नेम बघू शकता की अर्चना भीमराव पांडुळे, त्यानंतर ट्विंकल ट्विंकल दिलीपराव तेलंगे. तर सर्व महिलांचे नावं आहे. तर बघू शकता, ज्या महिला उमेदवारांचे यामध्ये नावं असेल त्यांनी लवकरात लवकर तयारीला लागावे. तर दोन ट्रेनिंग सेंटरची यादी या ठिकाणी आलेली आहे. ही नानवीजची आणि एक नागपूर ट्रेनिंग सेंटरची आहे. तर तुम ज्या महिला उमेदवारांचे नावं यामध्ये असेल त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा आणि लवकरात लवकर कागदपत्रे या ठिकाणी तुम्ही आपले तयार करून ठेवा. तीस तारखेला तुम्हाला या ठिकाणी बोलण्यात आलेलं आहे. तुम्हाला दुसरी पण लिस्ट मी या ठिकाणी दाखवतो. तर या लिस्ट ही नागपूरची लिस्ट आहे. तर बघू शकता, राज्याला की पोलीस बल गट क्रमांक चार, जकातनाका नंबर नऊ जवळ, Hingna road, M I D C, Nagpur. तर प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या महिला उमेदवारांसाठी सूचना. तर यामध्ये पण काही महिलांचे नावं आहेत. दोन लिस्ट या ठिकाणी आलेल्या आहेत ट्रेनिंग सेंटरच्या. यामध्ये महत्त्वाची माहिती ते वाचून घ्यावी आणि कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, काय साहित्य लागणार आहे, ते सर्व आपण सोबत या ठिकाणी घेऊन जायचे आहे. तर या लिस्टमध्ये पण भरपूर आपल्या भरपूर महिला उमेदवारांचे नावं आहे. या सर्व पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामच्या चॅनलच्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला हे सर्व पी डी एफ मिळून जाईल किंवा तुम्ही डायरेक्ट आपले जे महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळाची वेबसाईट आहे त्यावरती सुद्धा तुम्हाला ही सर्व माहिती बघायला मिळेल. तर तुम्ही बघू शकता. तर हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये द्यायची होती आपल्या महिला उमेदवारांना. खूप दिवसापासून कमेंटच्या माध्यमातून आपल्या महिला उमेदवार विचारत होत्या, तर त्यांची लिस्ट या ठिकाणी आलेली आहे. तुम्ही बघू शकता, सर्व महिला उमेदवारांची लिस्ट या ठिकाणी आहे. तर ठीक आहे, भेटूया अशीच काही नवीन माहिती आल्यानंतर. आपण चॅनलवर जर का नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर ठीक आहे, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.